सांगलीतील साईनाथ नगर कर्नाळा रोड या ठिकाणी पिसाळलेल्या कुत्र्यांनी दोन शेळ्यांना ठार मारले व लहान मुलावर हल्ला केलाय. यापूर्वी सुद्धा अशीच एक घटना घडली होती. महानगरपालिकेला याआधी सुद्धा तक्रार करण्यात आली होती, पण महानगरपालिकेत दुर्लक्ष करत आहे असे नागरिकांचा आरोप आहे. साईनाथ नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले. लहान मुले आपल्या अंगणात खेळत असताना कुत्र्याने त्याच्यावर हल्ला केलाय. लहान मुलांना बाहेर खेळणे सुद्धा कुत्र्यांच्या भीतीमुळे बंद झाले. महानगरपालिकेने डॉग व्हॅन जागा हो अशी मागणी संतप्त नागरिकांच्यातून होत आहे.
कर्नाळ रोड, साईनाथ नगर, प्रसाद शाळेसमोर राहणार अजिज दस्तगीर मुल्ला. सदर आमच्या घराजवळ कुत्र्यांचा अतोनात त्रास चालू आहे. याच्या अगोदर एक दोन तीनदा मी तिथे येणाऱ्या कर्मचाऱ्यांना सांगितलं होतं किंवा कुत्रे अशी अशी इथं मोकाट फिरलेले आहेत, कमीत कमी एक 6-7 शेळ्या फाडलेल्या आहेत तिथं याच्या माझ्या अगोदर. पण आज माझ्यासमोर मी जेवायला बसलेला असताना माझ्या घरात बसून कुत्र्याने बांधलेल्या शेळीला 2 शेळ्यावरती अटॅक केलेला आहे. ती मेलेली शेळी मी इथं घेऊन आलेलो आहे. आज आहे शनिवार. इथं आल्यानंतर गेट तर उघडा आहे, गाड्या सगळ्या आहेत, पण सगळं कुलूप आहे आणि मला सुट्ट्या म्हणून सांगितले आणि एकही अधिकारी नाही आहे. आता ह्या अशा आकस्मिक घडणाऱ्या घटनाला सुट्टी असते का नसते मला माहीत नाही आहे. याची चौकशी साहेबांनी करावी. आणि मला जास्त दुःखाचं हे वाटते की कालसुद्धा घरात कुत्री घुसून माझ्या 3 वर्षाच्या नातावरती अटॅक करत होती. शेजारचे लोक पूर्व आहेत त्यांना, त्या लोकांनी दंगा केलेला आहे. मुलगा घाबरलेला, अजून त्या घाबरल्या स्थितीत अजून बाहेर आलेला नाही. कुत्रं म्हटलं की ते आत पळून जाते. लहान मुलावर मला ते विचार करून माझं डोकं काम करणं झाले. हा जनावरांसुद्धा जीव आहे ते सोडून द्या, पण माझ्या नातवाला जर काय झालं असतं तर मी आज काय करणार? इतकं म्हणजे निष्काळजीपणा. एकदासुद्धा त्या गल्लीत तयार झाल्यापासून गाडी आत आलेली नाही आहे. मग ॲक्च्युली तिथं मला कंप्लेंट करायची असे म्हणत नाही की ॲक्च्युली स्थिती काय तिथं बघावी माणसाने इमानदारीनं आणि जनतेचं नागरिकांची त्याने जीवाची काळजी घ्यावी करावी. ह्याचं दुःख आणि ह्याचा राग आमचा अतोनात लिमिटच्या बाहेर जाऊ नये ह्याची त्याने काळजी घ्यावी.
नगर यातली पहिली गल्ली येत आहे का नाही, कुत्र्यांचा वावर जास्त झाला आहे. तरी कुत्र्यांचा वावर नगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांनी याची दक्षता घ्यावी आणि या दक्षता घेतल्या तरी, कारण या या ही कुत्रे या इथं आमच्या एरियात एवढं त्रास देत आहे की लहान मुलांच्यावर सुद्धा वार करत, म्हणजे मागं लागत आहे. आणि नंतर जनावरे, बकरी, शेळ्या वगैरे त्यांच्यावर पण हल्ला करून त्यांना आत्ताच जस्ट दुपारी 2 वाजता 2 शेळ्यांच्यावर हल्ला केला आणि ती मरण पावली.
एकातलं मेलं.
त्यांना एका तर मरण पावून फाडून टाकलं. असं तरी बारक्या मुलावर पण हल्ला केला, तरी पण सगळ्या अधिकाऱ्यांनी येऊन पाहणी करावी आणि डॉग व्हॅन त्यांनी लावून द्यावी अशी आमची विनंती आहे.
येऊन सगळं चौकशी करून जावा तुम्ही, असं नाही काय, चौकशी करून जावा, नाहीतर मग सगळी कुत्री गोळा करून तुमच्या दारात उभे करतो आम्ही.
त्यांनी तरी याच्या अगोदर बी आम्ही तक्रार केली होती, पण काही अधिकाऱ्यांनी त्याच्यावर दाद घेतली नाही.
हा,
म्हणून आमची एवढी विनंती आहे की आता तरी लोकांचे जीवावर आले तर म्हणून त्यांना यावं आणि त्यांनी याच्यावर काहीतरी कार्यवाही करावी अशी आम्ही सांगतो.
लई मुलं आहेत, लहान मुलं लई आहेत तिथं.